सध्या पुण्यात पावसाची कंडिशन पाहता सगळीकडे पाऊसच पाऊस आहे. पाठीमागच्या 2 दिवसापासून प्रचंड पाऊस पडतोय पुण्यामध्ये. आणि आत्ता सध्या मी आहे ओंकारेश्वर मंदिराजवळ आणि ही जी गर्दी आहे ती गर्दी कशासाठी आहे तर नदीला पूर आलाय आणि पुराचं पाणी कुठपर्यंत आलंय हे बघण्यासाठी ही सगळी गर्दी आहे. आणि तुम्ही बघू शकता छत्र्या घेऊन सुद्धा पुणेकर या ठिकाणी हजर झालेत. का तर आपल्याला तो आलेला पूर बघायचा आहे. इमर्जन्सीसाठी इथं अग्निशमन दलाच्या गाड्या सुद्धा दाखल झालेल्या होत्या, कारण काही जीवितहानी सुद्धा झाली होती आणि काही लोक वाहून सुद्धा गेले होते. सकाळी ज्यावेळेस मी या परिसरातून गेलो त्यावेळेस नदीच्या दोन्ही साईडला जी ढोल पथकं ढोल वाजवत असतात तर त्यांचे ढोल सुद्धा वाहून जाताना मला दिसले, बट त्यावेळी मी रेकॉर्ड नाही करू शकलो. ही वेळ आहे संध्याकाळी 4 ते 5 वाजल्याची, त्यावेळी मी येऊन हा व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
2 दिवसापासूनचा जो पाऊस चालला आहे त्याच्यामुळं पुराची स्थिती इथं तयार झाली आहे पुण्यामध्ये. आणि मी सध्या आहे बालगंधर्व ब्रिज त्या ठिकाणी. समोरच आहे ओंकारेश्वर मंदिर आणि ओंकारेश्वर मंदिरामध्ये सुद्धा पाणी शिरलं आहे. तर हा सगळा पुराचा हाल हवाला पाहण्यासाठी पुणेकर इथं पुलावर जमलेत. त्याचबरोबर इथं अग्निशामक दलाची एक गाडीसुद्धा दाखल झाली आहे. तर समोरच ओंकारेश्वर मंदिर आहे, तर मंदिराच्या तिथं सगळीकडं पाणी जमा झालं आहे. तर ते पाणीसुद्धा तुम्हाला मी दाखवतो. पूर्ण जो खालचा भाग आहे मंदिराचा तो पूर्ण पाण्यामध्ये, म्हणजे जिथून आपण दररोज जातो येतो तिकडं जवळपास कमरा एवढं पाणी साचलं आहे. अशी काहीशी परिस्थिती आहे सध्या ओंकारेश्वर मंदिर पुणे, त्याचबरोबर बालगंधर्व ब्रिज या ठिकाणाची. तर या साईडला बघू शकता तुम्ही, मंदिरामध्ये पाणी शिरलं आहे आणि सगळीकडं पाणीच पाणी झालं आहे. त्या साईडला ते काका आहे, तुम्ही बघू शकता कमरा एवढं पाणी आहे मंदिरामध्ये आता सध्या. गर्दी तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. तर आता ओंकारेश्वर मंदिरापासून आपण निघालो आहे झेड ब्रिजकडं. ॲक्च्युली झेड ब्रिज बंद केला आहे हे समजलं आहे, बट तिकडचा हाल हवाला काय म्हणतोय ते पण आपण एकदा बघून घेऊया. तर ज्यावेळी थोडासा पाऊस चालू होता त्यावेळेस पब्लिक बाहेर नव्हतं, बट आता जसा थोडासा पावसाचा जोर कमी झाला आहे हळूहळू पब्लिक बाहेर पडताना आपल्याला दिसतंय. जसं की तुम्ही पाहताय फायर एक्सटिंग्विशरची गाडी, अग्निशमन दलाची गाडी कंटिन्यू फिरते आणि ठिकठिकाणी तुम्हाला पोलिसांच्या गाड्यासुद्धा पाहायला भेटतील, कारण काही व्हायला नको त्यासाठी. आणि इथं बॅरिकेड लावलेत ओंकारेश्वर मंदिराच्या पाठीमागच बॅरिकेड आहेत. बाप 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 बाप. अगला स्टॉप झेड ब्रिज.
तर सकाळी ज्यावेळेस मी ड्युटीला जात होतो ना, त्यावेळेस मी थांबून एक क्लिप बनवली होती, जी क्लिप मी रीलला शेअर केली आहे. तर त्यामध्ये ना अक्षरशः लिटरली जे ढोल पथकं नदीच्या पात्राच्या कडाकडाने वाजवायचे ना, तर त्या ढोल पथकातले काही ढोलसुद्धा पाण्यामध्ये वाहून चालले होते. आणि रिद्धेश्वर सिद्धेश्वर जो घाट आहे, रिद्धेश्वर सिद्धेश्वर जे मंदिर आहे, त्या मंदिराच्या तिथं सुद्धा एक ढोल पथक होतं. आणि रिसेंटलीच त्यांनी तो तिथं तरपाल टाकला होता, मंडप टाकला होता. तर तो मंडपसुद्धा आत्ता पूर्णपणे असा तुटल्यासारखा किंवा पडला असा दिसतोय. तर भाई हालत एकदम खतरनाक आहे या साईडला. ॲक्च्युली कधी कधी ना मला असे गाडीवर जे व्हिडिओ बनवतो ना मी, मला ते सुद्धा भारी वाटतं बनवायला, कारण थोडंसं दिल खुलास गप्पा तुमच्यासोबत मारता येत्या असं पुन्हा फिरता फिरता. आणि पाऊस पडून गेल्यानंतर मी जसं नेहमीप्रमाणे म्हणतो ना, पुन्हा लय भारी वाटतं भाई मला, एक नंबर वाटतं मला पुणे. तर तुम्हाला सुद्धा असे छोटे मोठे ब्लॉग पाहायला आवडत असतील तर कमेंटमध्ये मला सांगत चला की हा असे असे ब्लॉग आवडतात तुम्हाला बघायला. सो मग मी थोडेसे अजून प्रयत्न करेन असे ब्लॉग बनवायचा. बाकी ऑलमोस्ट मोस्ट ऑफ the दुकानं बंद आहेत, काही चालू आहेत काही बंद आहेत. पावसामुळं सगळ्यांनी सुट्टी घेतली आहे. बट मी एमर्जन्सी फील्डमध्ये काम करतो, त्याच्यामुळे आम्हाला सुट्टी नसती, आम्हाला जॉब करून मगच यावं लागतं. तर इथे भिडे ब्रिजचा रस्ता म्हणजेच गोविंदा हॉटेल त्या साईडचा हा रस्ता, हा पण बहुतेक बंदच केलेला असणार. आणि बरोबर हा रस्तासुद्धा बंदच केला आहे. Yes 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 yes. नदीपात्रामध्ये झाडंसुद्धा वाहून येत आहे.
नाही नाही.
तर समोर तुम्ही पाहताय जसं झाडसुद्धा वाहून आलं आहे नदीच्या पाण्यामध्ये. आणि सकाळी सकाळी ढोल पण वाहून जाताना दिसलेत पुराच्या पाण्यात.
हो.
तर या साईडला भिडे ब्रिज आहे आणि मला एक मित्र भेटला आहे. काय नाव तुझं?
अथर्व पेटकर.
अथर्व पेटकर. तर तो सांगतोय की इथं पानशेत धरण ज्यावेळेस फुटलं होतं तर इथं पानशेत पूररेषा म्हणून लिहिलं आहे. तर इथपर्यंत पाणी होतं या बिल्डिंगच्या 12 जुलै 1961ला ना.
आमच्या, हो, आमच्या पणजीनी तेव्हा म्हणजे 250 लोकांचा प्राण वाचवलेला.
इकडं म्हणजे घरामध्ये राहायला जागा दिली ती का?
हो, वर. हो, वर.
अच्छा. तर बघू शकता एवढी मोठी वरच्या साईडला ती लाईन आखलेली आहे, तिथपर्यंत पाणी होतं ज्यावेळेस पानशेतचं धरण फुटलं होतं. तर तिथं पूररेषा लिहिली आहे. ही घटना आहे 12 जुलै 1961ची. तिकडून जागा आहे बघायला.
आता मागाशी इथपर्यंत पाणी आलेलं, गुडघ्यापर्यंत पाणी होतं, घरापर्यंत पाणी गेलं लांब.
अच्छा, आयुष्यपत.
नाव काय म्हटलं तुझं तू?
अथर्व नितेश केतकर.
अथर्व.
हा बघू शकता.
आई शपथ भाई, अथर्वने आपल्याला अशा जागी आणलंय जिथं ॲक्च्युअल पुराचं पाणी आपल्याला पाहायला भेटतंय. आणि त्या साईडला तुम्ही पाहशाल तर पाण्याचा भयंकर फ्लो तुम्हाला पाहायला भेटेल. भयंकर फ्लो आहे, भयंकर मित्रांनो. कुठपर्यंत पाणी लागलं होतं?
आत्ता इथपर्यंत पाणी होतं मगाशी.
हां हां, इथपर्यंत. म्हणजे आता पाणी कमी झालंय काय?
हो, हे कमी झालेलं पाणी तिथपर्यंत, मगाशी तिथपर्यंत गेलेलं पाणी कमी होऊन.
हां, अच्छा
हा पूल दिसतोय ना, हा पूर्ण अख्खा उतरलेला, तिथपर्यंत पाणी होतं ते आता परत एवढं वाढलं.
भाई साहब, इकडे काय गॅरेज आहे काय?
तो बोर्ड दिसतोय ना एक्सटेन्शन. हो हो, हे गॅरेज आमचं.
गॅरेज इथं <laughs> मित्रांनो.
आम्ही रात्री उठून सगळ्या मशीनी काढल्या, त्या आतमध्ये ठेवून.
हा काय, तर ही जी जागा आहे ना, ह्या जागेमध्ये ॲक्च्युली गॅरेज होतं. तर सगळ्या मशीन वगैरे काढून घेतल्यात आणि तुम्ही बघू शकता आता सध्या इथं किती पाणी, किती खाली किती खोल आहे,
खाली ऍक्च्युली माझी एवढं एवढं हो,
कमर एवढं खोल असणार. तर बघू शकता एवढं पाणी आहे. आणि इकडं आता ह्या लाईनला टेकलं होतं पाणी काही वेळापूर्वी, पण आता थोडंसं पाणी कमी झालं आहे. आणि असा काहीसा हा परिसर. तर चला पुढं जाऊयात आपण अलका चौकातून पुढं पुणे ब्रिजवर, तिथला सुद्धा आपण कॅप्चर करायचा प्रयत्न करणार आहे.
या घरात अख्खं पाणी होतं.
त्या घरात पाणी होतं?
हो,
अरे बापरे, मग आता कुठं गेले ते?
हे गेले तिथं त्यांच्या.
शिफ्ट केलं का दुसरीकडं?
हो,
विषय गंभीर आहे भाई. तर चलो जाते दूसरी साइड अभी.
पंडित जवाहरलाल नेहरू आलेले त्या आम्हाला सत्कार करून गेले आमच्या आजोबांनी तेव्हा.
हां हां का, चलो चलो, सही माहिती दिली एकदम. आणि ॲक्च्युली यांनी दाखवलं आपल्याला तिथपर्यंत जाऊन की काही वेळापूर्वी पाणी किती वरती होतं आलेलं. तर भाई विषय गंभीर आहे त्या पुण्याच्या पावसाचा. तर येऊ का? तर त्या भावाने आपल्याला जरा चांगली माहिती सांगितली आहे. ॲक्च्युली त्याचं घरच आहे ते, आणि त्याच्या आजीने बहुतेक पानशेतचं ज्यावेळेस धरण फुटलं त्यावेळेस मदत केली होती लोकांना, ते दाखवत होता. इकडं सुद्धा झेड ब्रिज आहे, झेड ब्रिजसुद्धा बंद केला आहे. आपण आता चाललो आहे पुणे हॉस्पिटलच्या ब्रिजकडं. आईला आज सिग्नल बंद करून ठेवलेत वाटतं. आओ जाओ घर तुम्हाला गंमत झाली, कोणी या कसं जा, टेन्शन नाही, विषय नाही काही. एका साईडला प्रभात रोड आणि दुसऱ्या साईडला हा आपल्याला हा लागतो पुणे हॉस्पिटलचा ब्रिज.
कॅमेऱ्यावर आहे ना जरा जरा फॉग तयार होतोय. ॲक्च्युली त्याचा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यात पाणी गेलं होतं ज्यावेळेस मी मळवलीच्या वॉटरफॉलला गेलो होतो त्यावेळेस. सो तो एक मला यार प्रॉब्लेम देतोय कॅमेरा. त्याचा एक प्रॉब्लेम एकदा सॉल्व्ह झाला तर मग मी थोडंसं चांगलं फुटेज तुम्हाला डिलिव्हर करू शकेल. एक मिनिट हा. तुम्ही पाहशाल तर एवढा प्रचंड फ्लो ह्या पाण्याला पाहायला भेटतोय आपल्याला. सगळीकडं पाणीच पाणी झालंय मित्रांनो. आणि परत एकदा पाऊस चालू झाला आहे तरी माणसांची गर्दी काही कमी होत नाही आहे. त्या ब्रिजला सुद्धा गर्दी आहे आणि आपल्या वरच्या साईडला जो ब्रिज आहे त्याला सुद्धा भयानक लोकांची गर्दी आहे. पब्लिकच पब्लिक बाय, नुसतं पब्लिक. कोणी फोटो घेत आहे तर कोणी व्हिडिओ काढत आहे. त्याच्यापैकीच मी एक जो सेम काम करतोय. तर बघू शकता त्या ठिकाणी सुद्धा एक मंदिर होतं, ते मंदिरसुद्धा पाण्याखाली गेलं आहे. आणि ॲक्च्युली ना हा एक त्या साईडला नदीपात्राच्या दोन्ही साईडने एक ब्रिज, एक रोड होता, तर तो रोड पहिलेच बंद केला आहे. सकाळीसुद्धा मी ज्यावेळेस ड्युटीच्या वेळी गेलो होतो तर सकाळी 8, 8:30, 9लासुद्धा हा रोड बंदच होता खालचा, कारण त्यावेळेससुद्धा पाणी होतं. आणि ओंकारेश्वरचं जे मंदिर आहे त्या मंदिरालासुद्धा सकाळी पाणी टच झालेलं होतं. तर दिवसभर हीच सेम परिस्थिती आपल्याला पाहायला भेटते आणि हेच बघायला पुणेकरांची खूप सारी गर्दी आपल्याला पाहायला भेटते. तो चलो निकलते यहाँ से भी अभी, कारण पाऊस तर काय थांबणार तर नाही आहे. पाऊस हा लगातार चालूच राहणार आहे, लोकांची गर्दी होतच राहणार आहे, कारण प्रत्येकाला ह्या पावसाची मजा घ्यायची आहे. फक्त एकच की एक सेफ साईड किंवा एक सेफ डिस्टन्स ठेवून पाण्याची मजा घेतलेली बरी. साईडला सगळ्या म्हशी गोळा झाल्यात यार, यांचीच जास्त हाल आहे पाण्या पावसाची. आपलं काय, आपण कुठं पण निवाराला जाऊ समजा, पण यांच्यासाठी निवारा आहे ना लई थोडक्या ठिकाणी उपलब्ध असतो. त्यांचेच जरा हाल आहेत, त्यांना भटकत बसावं लागतं पावसामध्ये कुठंतरी. ते तर चहा घेऊया मस्तपैकी आता. हां, चहा प्रेमी, यस. हाय हाय रे हाय रे, आता चहा द्या. ओके, अशा पावसात चहा प्यायची मजाच वेगळी आहे. हा जो एरिया आहे ना, या एरियामध्ये मोस्टली UPSC MPSC करणारे किंवा स्पर्धा परीक्षा देणारे मुलं भरपूर आहेत. त्याच्यामुळे तर खायच्या प्यायच्या मेस भारी भारी आहेत, त्याचबरोबर चहाचे दुकानं आणि नाश्त्याचे दुकानं ज्या जागा आहेत त्या एक नंबर आहे. हा एरिया आहे नारायणपेठ पुण्याचा आणि हा कायम गजबजलेला सदाशिवपेठेच्या शेजारी असलेला हा एरिया, त्याच्यामुळे कायम गजबजलेला एरिया आहे आणि सदाशिवपेठ ओळखली जाते. तर पुण्याचा एकदम जुना एरिया, पेठेचा एरिया.
त्याचबरोबर इथं UPSC MPSC करणारे भरपूर मुलं असतात. सो थोडंसं नावाजलेली जागा आहे.
तर चला व्हिडिओ इथंच थांबवतो मी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण आता बस व्हिडिओ आला पण पाहिजे लवकर. हा तर मस्तपैकी एडिट करतो, व्हिडिओ टाकतो. बघा व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स द्या आणि अशाच जागा पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. Till then bye bye, take care.